त्यामुळे मग गुडघे पण जवळ येतात. मग पुढे जाऊन गुडघे दुखी हा प्रकार चालू होतो. म्हणजे अगदी गुडघा रिप्लेस करेपर्यंत इश्यूज जातात. गुदगुली नाही होत?
हो ना, तेच म्हणते अजिबात गुदगुली होत नाहीये.
गुदगुली होते. त्याला
लाजतोय तो, लाजतोय.
नंतर हे असे फोल्ड करायचे.
कंट्रोल केलाय काय सगळ्यांना दाखवत.
हम्म?
काही मुलांना असतं, जसे ते चालायला लागतात तसं ते रिकवर पण होतं. काहींचं होत नाही, मग ते हे शू द्यायला लागतं. झोपू नको. नंतर कधी कधी हा जो ठीक आहे. आता त्याला हे याचा उपयोग काय होत असतो, तर उठून बसायचं. बसल्या वेळेला सरळ आपली पाठ राहिली पाहिजे, त्याच्यासाठी उपयोग होतो. उभं राहताना सगळे मसल्स कामी येतात. तर आता हे जेव्हा वीक असतात तेव्हा आपण काय करतो? असं इथे कमरेवर वजन देतो. उठ बाळा. शाबास. हा. उठ. तो कोपऱ्यावर वजन घेतोय की नाही? घेतोय ना?
हो.
हा. हा. चला. शाबास. अरे सरळ. दोन्ही साईडनी करून घ्यायचं असतं हे. उंच झाला ना एकदम?
लय लाजतोय. लय लाजतो तो.
असं येते पण असं येते.
लाजतोय, केवढा लाजतोय.
आमच्याकडे बघतच नाही तो डायरेक्ट.
मुलगी बघायला आले तसं तो खाली.
असं.
ए, नीट बस. नीट बस. हा, चल उभा राहा, उभा राहा, उभा राहा. शाबास, व्हेरी गुड. जवळ घे पाय.
बरं, हा हाताची घडी. हा, आता बस खाली, खाली बस. हाताची घडी सोडू नको हा. पायाची नाही, फक्त हाताची. चल, उभं राहा, उभं राहा. कारण हाताची घडी घालून उभं राहणं हे खूप चॅलेंजिंग आहे. कारण आता त्यांनी काय केलं, पटकन माझ्या पायाला हात लावला, पण हाताची घडी घालून उभं राहणं हे खूपच चॅलेंजिंग आहे. अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा करून दाखव. किती छान करतोय, किती किती छान करतोय. चल, शाबास, व्हेरी गुड. हां, ये आता वळ असं. आता मग एक पाय पुढे, एक पाय मागे. हा पाय पुढे घे, पुढे घे. उभा राहा, उभा. इथे घे, हा पाय घे. हा, शाबास. बस खाली, बस खाली, बस. शाबास. उभा राहा. हे पण खूप चॅलेंजिंग आहे, एक पाय पुढे, एक पाय मागे. हे सगळे मांडी कमरेच्या स्नायूसाठी आहे. शाबास. आता हा मागे घे, मागे घे. हा. पुढे घे, हा पुढे. शाबास. हा. ये, बस बस खाली बस. ये वरती. शाबास. बरं. दमला? दमलास नाही ना? अजून एकदा, अजून एकदा. आली आयडिया? ये. आता घोडा घोडा करतो. ये, घोडा घोडा कर. असं नाही, पाय घे खाली, पाय खाली घे. हे समोर बघ श्री, समोर बघ. पुढे मागे, पुढे मागे. वजन, बॅलन्स आणि वजन.
लाजते ते.
असं.